आधी रचिली पंढरी मग वैकुंठ नगरी, जेव्हा नव्हते चराचर तेव्हा होते पंढरपूर. आज आषाढी एकादशी. आज आषाढी एकादशीच्या निमित्तानं सर्व प्रेक्षकांना आषाढी एकादशीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. बुलेटिनच्या सुरुवातीलाच बातमी पंढरपुरातून. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते विठ्ठलाची महापूजा संपन्न झाली. बळीराजाला सुख, शांती आणि शक्ती द्यावी असं साकडं मुख्यमंत्र्यांनी विठुरायाला घातलं. आषाढी एकादशी निमित्त मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सपत्नीक विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये जाऊन महापूजा केली. यावेळी देवेंद्र फडणवीस यांच्या पत्नी अमृता फडणवीस आणि त्यांची मुलगी दिविजा फडणवीस हे देखील उपस्थित होते. विठ्ठलाची महापूजा संपन्न झाल्यानंतर मुख्यमंत्री आपल्या कुटुंब आणि विठ्ठल रुक्मिणी मातेच्या दर्शनाला गेले. इथं रुक्मिणी मातेला त्यांनी दुग्धाभिषेक घातला आणि मुख्यमंत्री फडणवीस आणि उगले दाम्पत्यांनी पूजा सुद्धा केली.
भक्तीमध्ये सगळ्यात महत्त्वाचं जर काही असेल तर प्रत्येक व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीतला पांडुरंग पाहतो आणि त्याच्यासमोर नतमस्तक होतो. अशा प्रकारचं जगामध्ये कुठेही अनुभवायला मिळत नाही की प्रत्येक जण दुसऱ्यामध्ये ईश्वराचं रूप पाहतोय आणि त्याचं दर्शन घेऊन त्या ठिकाणी धन्य होतोय. मला असं वाटतं ही जी परंपरा आहे की ज्या परंपरेने खऱ्या अर्थानं अतिशय अडचणीच्या काळामध्ये आपल्या भागवत धर्माची पताका या ठिकाणी उंच ठेवली आणि हा वैष्णवांचा जो मेळा आहे हा अशाच प्रकारे वाजत गाजत नाचत हरिनाम त्या ठिकाणी हरिपाठ करत खऱ्या अर्थानं जेव्हा निघतो त्यावेळी निश्चितपणे मला असं वाटतं की एक वेगळी असीम अशा प्रकारची ऊर्जा तयार होते आणि माझा महाराष्ट्र हा जो आज प्रगतीच्या दिशेने चाललेला आहे त्या प्रगतीमध्ये आध्यात्मिक प्रगती ही सर्वात महत्त्वाची आहे आणि त्या प्रगतीचं खरं म्हणजे जे पाईक आहे ती आमची वारी आहे, आमची ही संस्कृती आहे आणि म्हणून या सर्व वारकरी बंधूंचं मी मनापासून आभार मानतो.